बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अटकेत असणाऱ्या वाल्मिक कराड याची सांगलीतील स्वाभिमानी स्वराज्य सेनेकडून चौकशीची मागणी करण्यात आली आहे. सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना निवेदन देखील देण्यात आलंय.
मुकुंद जाधवर यांनी राजकीय आणि प्रशासकीय सांगली जिल्हा पोलिसांच्यावरती दबाव टाकला आणि आमच्यावरती पंधरा लाख रुपयाचा खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला. आमच्यावरती गुन्हा दाखल होते वेळी मुकुंद जाधवर आणि वाल्मिक कराड यांचे घनिष्ठ संबंध असल्यामुळे वाल्मिक कराडचा सुद्धा या प्रकरणाशी संबंध आहे. वाल्मिक कराडने स्वतः या सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांना फोन केला होता. तसेच धनंजय मुंडेंचे पीए जोशी नावाचे त्यांनी देखील या ठिकाणी आमच्यावरती गुन्हा दाखल होते वेळी फोन केलेला आहे. तसेच बापू बांगर हे पोलीस अतिरिक्त अधिकारी आहेत, यांचा देखील या ठिकाणी फोन आला होता. अन्य कुणाचे फोन आले होते, अन्य कुणाच्या सांगण्यावरून हा खोटा गुन्हा दाखल झाला, याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे या मागणीसाठी आम्ही आज जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्याकडे मागणी केली आहे.